मिरजेत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहर भाजपाने स्वच्छता अभियान संपन्न केले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी अभियानात सहभाग घेऊन पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्या. भारताचे लोकप्रिय आणि यशस्वी पंतप्रधान विकासपुरुष नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त मिरज शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आले. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या अभियानात सहभागी झाले. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम मंडल स्तरापासून राबवण्यात येत आहेत. आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, स्वच्छता अभियान, गोरगरिबांना शिधा वाटप, शालेय मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, शासकीय रुग्णालयात आणि वृद्धाश्रमात फळे वाटप, अनाथ आश्रमात खाऊ वाटप, अन्नदान असे अनेक सामाजिक उपक्रम भाजपाचे कार्यकर्ते विविध ठिकाणी राबवत आहेत. यावर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शंभरावे वर्ष असल्याने याचे औचित्य साधून मिरज शहर भारतीय जनता पार्टी पूर्व मंडल आणि पश्चिम मंडलाच्या वतीनं ब्राह्मणपुरी परिसरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स शिवाजी संघस्थान येथील मैदानाची आणि परिसराची स्वच्छता करण्याचे अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानात आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, मिरज पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज पश्चिम मंडळ अध्यक्ष अनिता हारके, मिरज ग्रामीण अध्यक्ष अभिजित कवराजे, सचिन पिसे, मनीष धयारे, मनीष देशपांडे, महेश धयारे, मिलिंद भिडे, राजेंद्र नाथू, ओंकार चौगुले, प्रसन्न चिप्पलकट्टी, श्रीकृष्णा कुलकर्णी, गौतम शेजवळ, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, साधना माळी, रेखा शेजवळ, ज्योती मगदूम, कल्पना मस्के, वर्ष वांढरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुरा महाराष्ट्रभर स्वच्छता अभियान असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या आणि आणि बरीच अशी जे जनतेला उपयोग पडणारे सक्रिय लोक राहणारे, सक्रिय कार्यकर्ते राहणारे, ह्या माध्यमातून आज हे अभियान इथं चालू झालेलं आहे. आज आम्ही मिरजमध्ये संघाच्या ग्राउंडवरती आम्ही इथं आलेलो आणि संघाचाही कार्यक्रम आता दसऱ्या दिवशी तो होणार आहे आणि संघालाही शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं हे ग्राउंड स्वच्छता करण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिले आहेत. त्यामध्ये पांडुरंग कोरे आहेत, आमचे निरंजन रावटे आहेत, बाकी आता नावं सगळ्यांची महिला मंडळ जोरात आहेत आणि तिकडे बोखरी आहेत, हां, सगळे मंडळाचे कार्यकर्ते, सगळे भाजपचे कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते सगळे आम्ही इथे एकत्र झाले आहोत. महानगरपालिकेचे पण माझ्या माता बहिणी पण इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि ह्या माध्यमातून हे स्वच्छता मोहीम आम्ही आम्ही राबवत आहोत. कारण हे आज तागायत कधी मला वाटतं मोदी साहेबांनी वाढदिवस बनवला नसेल. ह्या माणसांची ख्याती अशी आहे की हा एक आपणाला देव माणूस आता देशाला मिळालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज ह्या माणसाने कधी आराम केलेला नाही, कधी आजारी पडलेले नाही, कधी एक दिवस रजा नाही आहे. रात्रंदिवस चोवीस तास आणि चोवीस महिने बारा महिने हे देशाच्या सेवेसाठी लागलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस करत असताना आम्हालाही अभिमान वाटतो की आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्हालाही अभिमान आहे. त्यामुळं आज त्यांचा वाढदिवस पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करत असताना निश्चित तिथला लोकप्रतिनिधी म्हणून मी तालुक्याच्या वतीनं आणि माजी पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्राचा मंत्री माजी मंत्री म्हणून महाराष्ट्राच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा त्यांना देतो. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की अशा आमच्या दैवताला दीर्घ आयुष्य, आरोग्यमय जीवन दे, एवढीच प्रार्थना माझी सर्वांकडून.
Bureau report, S B N Marathi, Miraj.